देशातील सर्वात मोठा लांबीचा सागरी सेतू, टोल नाक्याशिवाय टोल कापला जाणारी यंत्रणा आणि अनेक वैशिष्ट्यांसह ख्याती असलेल्या शिवडी-न्हावाशेवा सी लिंकचे येत्या बारा जानेवारीला लोकार्पण होणार आहे. याच्या तयारीची पाहणी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. यावेळी शिंदे यांनी काही अपूर्ण असलेली कामे वेगाने पूर्ण करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. बारा जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या सागरी सेतूचे लोकार्पण करण्यात येणार आहे. या सागरी सेतूवरून प्रवास करण्यासाठी टोलचा दर किती असणार हेही निश्चित करण्यात आले. शिवडी ते न्हावाशेवा सागरी सेतूवर टोलचा दर अडीचशे रुपये इतका असणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. या सागरी सेतूवरून प्रवास करण्यासाठी पाचशे रुपये टोल आकारण्यात येणार असल्याची चर्चा होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज शिवडी ते न्हावाशेवा सी लिंकला जोडणाऱ्या उड्डाणपुलाची पाहणी केली आहे. काही कामे अपूर्ण असल्याने संबंधित विभागाला काम पूर्ण करण्याचे आदेश देखील दिले आहेत. उद्घाटनापूर्वी मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतलाय. ट्रान्स हार्बर लिंकमुळे मुंबई ते नवी मुंबई हे अंतर केवळ वीस मिनिटात पार करता येणार आहे. हा मार्ग वी बावीस किलोमीटर लांबीचा असून जवळपास अठरा किलोमीटर समुद्रातून आहे, तर पावणे चार किलोमीटरचा मार्ग हा जमिनीवर आहे. मुंबईतील शिवडीतून नवी मुंबईचे अंतर आता अवघ्या वीस मिनिटात कापता येईल. दुसरीकडे हा मार्ग मुंबई पुणे द्रुत गती महामार्गाला देखील जोडला जातोय. त्यामुळे मुंबई पुणे अंतर देखील या मार्गामुळे कमी होण्यास मदत होईल.